इथं बघा मी बासमती तांदूळ घेतलेत पनीर पुलाव बनवण्याकरता. आता यांना दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. यांना आपल्याला चांगला आता धुवून घ्यायचंय. आता तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता याला थोडं वेळ आपण असं ठेवूया. इथं बघा कढई ठेवली मी, आता याच्यात तेल टाकूया. इथं मला पनीर असं फ्राय करून घ्यायचंय. तेल थोडंसं गरम झालं का माहिती आपल्याला पनीर टाकायचंय फ्राय करायला. इथं बघा तेल गरम झालं हलकंसं. इथं मी असे पीस करून घेतलेत पनीरचे. आता याला पण तेलामध्ये चांगले असे तळून घेऊया, कलर व्यवस्थित फ्राय करून घेऊ. आता आपण इकडून पण असं पलटून घेऊया. बघा मस्त असा कलर आलाय पनीरला. आता इकडून पण फ्राय करून घेऊ. हे बघा आता काढून घेते मी, फ्राय झालेत पनीर. आता अशा पण काढून घ्यायचंय. इथं बघा आता मी त्याच कढईमध्ये इथं कडे मसाले टाकते, तेजपत्ता, इलायची, जिरं, लौंग, दालचिनी सगळं घेतलंय मी. आता यांना आपण परतून घ्यायचंय. हा चांगला परतला का मसाला. मग याच्यामध्ये आपल्याला बघा मी इथं दोन कांदे घेतले उभे चिरून, हे पण टाकूया. यांना पण आपण परतून घेऊया. चांगलं परतून घ्यायचे आपल्याला कांदे बी. इथे बघा मी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची घेतली आहे दोन, हे असं ठेचून घेतलंय, हे पण टाकूया ह्याच्यात. आणि दोन टमाटे घेतले, हे पण टाकूया. आणि असं सगळं मिक्स करून घेऊ आपण याला. आता ह्याच्यात मला मीठ टाकायचं आहे ताकी टमाटे लवकर मऊ होतील. चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचं. इथं बघा टमाटे पण चांगले मऊ झालेत. आता इथे मी लाल मिरची, हळद आणि धनिया पावडर घेतली आहे, हे पण आपण टाकूया ह्याच्यात. आणि ह्याला पण आपण परतून घेऊया चांगलं मसाल्याला. इथं बघा मी हा किचन किंग मसाला घेतला, हे पण टाकूया. हे बघा मस्त मसाले आपले तळून झालेत, मस्त सुगंध येतोय मसाल्यांचा. बघा तेल पण साईडला असं झालंय. आता याच्यामध्ये इथं वाटाणे घेतलेत मी. आता हे वाटाणे टाकून आपण मिक्स करून घेऊया. चांगल्या यांना बी मसाला संग परतून घेऊ. आता इथं मी पनीर पण टाकते याच्या संग आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, हलक्या हलक्या हाताने चांगलं असं मिक्स करून घेऊ. आता बघा मग मिक्स झालेत पनीर आणि वाटाणे. आता याच्यामध्ये मी तांदूळ टाकते जे आपण धुवून ठेवले होते. तांदूळ पण इथं आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला चांगलं, एकदम हलक्या हलक्या हाताने. हे बघा मी इथं आता पाणी टाकते इथं. आता मी त्या डब्यानेच पाणी टाकते. ह्याच्यात मी दीड डबा पाणी टाकणार आहे आणि आपल्याला याला चांगलं असं मस्त शिजवून घ्यायचंय. आता याच्यावर झाकण लावून याला शिजवून घेऊ आपण. हे बघा चांगली उकळी आली आहे. आपल्याला आता बारीक गॅस करायचा आहे आणि याला शिजवून घ्यायचा आपला पुलाव आता मस्त. बघा मस्त झाला आपला पुलाव. तांदूळ पण असे मस्त शिजलेत बघा, असे लांब लांब पण झालेत. आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला बारीक चिरलेली आणि गॅस बंद करायचा आहे.
हे बघा, आता आपण पुलाव आपला प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती मस्त मोकळा मोकळा झालाय पुलाव. तयार आहे आपला पनीर पुलाव. तर व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.